नमस्कार, मी सचिन क्षीरसागर. मी राहायला उरुळी कांचन बायफ रोड, गोबर गॅस येथे राहतो. मी पेशाने एक इंजिनियर आहे. असंच मी प्लॉटच्या शोधात होतो, तर तेव्हा जनाई ग्रुपचा बॅनर पाहिला आणि मग ते ते पाहून मी संदीप गव्हाणे साहेबांशी भेटायला आलो. तर त्यांनी इतकी सुंदर माहिती दिली आणि चांगले प्रोजेक्ट सांगितले मला. त्यामुळे मला घेण्याची एक उमेद तयार झाली आणि माझे जे विचार मला मांडता आले साहेबांपुढे, तर त्यांनी इतकं सुंदर मला प्लॉट दाखवला आणि चांगल्या प्र- प्रतीने आणि चांगल्या किमतीने मला तो प्लॉट ऍडजस्ट करून दिला. त्यामुळे मी आज तो घेऊ शकलो, माझे स्वप्न साकार करू शकलो. मी दुसऱ्यांना अभिमानाने सांगतो की खूप चांगला प्लॉट दिला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांच्या कामगार स्टाफ खूप सुंदर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्लॉट घेतल्यानंतर खरेदी खरेदी खत एकदम त्वरित करतात आणि सातबारा नोंद म्हणल्याप्रमाणे जे कमिटमेंट दिलेले असतात आपले पहिले, तर तसे ते कमिटमेंट पूर्ण करतात. नाहीतर दुसरीकडे बघायला गेलं, आता दुसरीकडे पण प्लॉट आहे, मी नाव नाही घेणार, पण तिथं आता घेऊन त्याला दोन हजार सोळाला घेतले, आज दोन हजार चोवीस झालं, अजून खरेदी खाता खरेदी खत झालं पण सातबारा नोंद नाही. पण तसं जनाई डेव्हलपर हा ग्रुप अतिशय विश्वसनीय आहे. बद्दल मी मना मनापासून त्यांचा आभार मानतो. मला खूप सुंदर प्लॉट दिल्याबद्दल रिअली thank you.